सकाळच्या त्र्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त स्नेह मेळावा आयोजित आहे आणि विविध मान्यवर मंडळी इथे येत आहेत. अभिनेत्री प्राजक्ता हनमघर देखील आहे आपल्यासोबत आणि तिने देखील या सगळ्या स्नेह मेळाव्याचा, प्रदर्शनाचा आस्वाद घेतलाय. प्राजक्ता, काय प्रतिक्रिया द्यावीशी वाटते? कारण सकाळचं असोसिएशन तुझं आहे, सकाळसोबतचं नातं आहे, सगळे कलाकार मंडळी कुटुंब आहे सकाळसाठी. तुझ्या काय प्रतिक्रिया?
अगदीच, एकतर त्र्याण्णव वर्ष झाली आहेत, त्यामुळे खूप आनंद होतोय. सकाळला खूप शुभेच्छा आणि खूप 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 अभिनंदन. सकाळ कुटुंब आहे, म्हणजे मी जेव्हा जेव्हा सकाळमध्ये माझ्या कुठल्याही चित्रपटासाठी जाते तेव्हा मी म्हणते माझ्याकडे फक्त बॅच नाही आहे सकाळचा, इतकी मी सकाळची आहे.
ओके.
म्हणजे सकाळमधले सगळेच अ, लोक मला फार छान ओळखतात आणि आमचं खूप छान एकमेकांशी काय बंध निर्माण झालेत इतके वर्ष. प्रदर्शन फारच सुंदर आहे. म्हणजे बघ ना, सकाळची सगळी मुखपृष्ठ इथे लावलेली आहेत आणि जुनी जुनी पाहताना फार मजा येते म्हणजे. आणि माझ्याकडे सकाळ येतो, माझ्याकडे आत्ताही एक चार पाच वर्तमानपत्र येतात रोज आणि मी ती सगळी वाचते. त्यामुळे अ, सकाळचं जे नातं आहे ते अव्याहतपणे चालू आहे.
अरे वा. पण हे खरं तर नॉस्टॅल्जिया आहे ना या मुखपृष्ठांचा, म्हणजे अगदी एकोणीसशे बत्तीस पासून आतापर्यंतचं, तर तो तुला जाणवतोय नॉस्टॅल्जिया, त्या सगळ्या आठवणी, की ती लिखाणाची पद्धत असेल, जाहिराती असेल, त्या बातम्या तिकडच्या तेव्हाच्या.
अगदी अगदी. म्हणजे मी ना लवकर वाचायला शिकले होते, त्यामुळे मला आठवते की मी खूप लवकर वर्तमानपत्र वाचायला लागले.
बर. हम्म.
आणि पूर्वी बघ ना, असं काय काय छान छान गोष्टी आल्या की आपण ती अशी कात्रणं कापायचो, तर मी ती कात्रणं कापून ती चिकटवून अशा वह्याच्या वह्या तयार केलेल्या होत्या.
कात्रणं करायचो. बरं.
त्यामुळे माझ्यासाठी हे सगळं बालपणात नेणार आहे माझ्या.
किती गोड. खूप खूप धन्यवाद प्रतिक्रिया दिलीस त्यासाठी आणि मला वाटतं तू या सगळ्या प्रदर्शनाचा छान आस्वाद घे.
Yes, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.